नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात नुकताच स्टार प्रवाहावरील चालू झालेल्या Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेतील ईश्वरीची खरी जीवन कहाणी. ईश्वरीचे खरे नाव sharvari Jog असं आहे. तिचा जन्म चौदा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णवला कोल्हापूर इथे झाला. दोन हजार पंचवीसनुसार ती सव्वीस वर्षाची आहे. तिची उंची पाच फूट चार इंच असून तिचे वजन पन्नास किलो इतके आहे. शर्वरीने आपले शिक्षण ग्रॅज्युएट आर्ट्समधून कंप्लीट केलेले आहे. शर्वरी ही अविवाहित असून तिला ॲक्टिंगची खूपच आवड आहे. शर्वरीने आत्तापर्यंत चित्रपट, नाट्य, मालिका असे तिहेरी माध्यमातून भूमिका साकारलेली आहे. तिने आता कुण्या राजाची गं तू राणी आणि जीव झाला येडापिसा अशा मालिकांमधून आपली भूमिका साकारलेली आहे. ती आता स्टार प्रवाहावरील Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेमधील ईश्वरीची भूमिका साकारत आहे. तुम्हाला ती भूमिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.